अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलेली आहे. अष्टमीला कुलदेवीची सेवा कशी करावी आणि आपल्या कुलदेवीसमोर दररोज ह्या 5 वस्तू जाळल्याने आपल्या कुलदेवीची पण कृपा आशीर्वाद राहते आणि आपलं आरोग्य चांगलं राहते आणि सौभाग्य, पतीची प्रगतीच होत जाते, मुलांची प्रगती होत जाते, घरामध्ये अखंड धन राहतं आणि लक्ष्मी मातेची कृपा राहते. बघा, कुलदेवीची सेवा कशी करावी हे आपल्याला माहितीच आहे. कुलदेवीची सेवा घरच्या कुलस्त्रीनीच करावी. कुलदेवी ही आपल्या कुलाला सांभाळणारी देवी आहे, आपल्या संकटामधून तारणारी ही कुलदेवी आहे. म्हणून दुसऱ्या देवीची एखादी वेळेस सेवा नाही झाली तरी चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा घरामध्ये झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असेल, नोकरीमध्ये अडथळे येत असेल किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असेल, अशा वेळेस आपल्याला आपल्याकडनं कुलदेवीची सेवा झालेली नसते, म्हणून ह्या सगळे अडथळे येत असतात. कुलदेवीची सेवा करणे म्हणजे काय करावे, दररोज आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये कुलदेवीची फोटो किंवा टाक आपल्याकडे असतेच, नसेल तर ते आणून घ्यावे आणि त्या रोज आपल्याला कुलदेवीच्यावर अभिषेक करायचा आहे. टाकावरती श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. दररोज अभिषेक करून स्वच्छ देवीच्या टाकाला पुसून रोज हळदी कुंकू धूपदीप ओवाळून काहीतरी नैवेद्य जरूर अर्पण करावे. हे नित्य रोजची सेवा ही आपल्या टाकावरती अभिषेक झालंच पाहिजे. ही कुलदेवी आपली घरची कुलस्वामिनी आहे, म्हणून आपल्या कुलदेवीच्या टाकावर आपलं अभिषेक झालंच पाहिजे. त्याचनंतर आपल्या घरामध्ये कुलदेवीसमोर ज्या वस्तू देवीला आवडतात, सगळ्यात प्रिय वस्तू म्हणजे लवंग, विलायची आणि थोडासा कापूर आणि तूप आणि एक वात, असे 5 वस्तू आपल्याला एकत्र करायचे आहेत. आणि हे एकत्र करून आपल्या <clears throat> कुलदेवीच्या टाकासमोर एका दिव्यामध्ये दररोज लावायचं आहे. म्हणजे ही नित्यनियमाने सकाळ आणि संध्याकाळ दररोज आपण कुलदेवीच्या समोर ह्या दिवा लावायचा आहे. आपल्या हातामध्ये आधी काय करायचं आहे, 2 लवंगा आणि 2 विलायची हातात घ्यायची आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची यथाशक्ती म्हणजे 21 वेळा किंवा 51, 108 वेळा म्हणून म्हणा आणि तुमच्या मनातली इच्छा सांगा. आणि ते एक वात तूप घ्या आणि ते एका दिव्यामध्ये टाका आणि ते देवीसमोर प्रज्वलित करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आई भगवतीला लवंग आणि विलायची अत्यंत प्रिय आहे. आपण हे त्यांच्यासमोर जर जाळल्याने रोज आपल्या देवीची तर कृपा आशीर्वादच राहतो आणि घरातली नकारात्मकता पण नष्ट होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते. ही अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे. तुम्ही ही सेवा शक्य असेल तर सकाळी करा 10च्या आत, नाहीतर मग हे संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस म्हणजे प्रदोषच्या वेळेस हे दररोज जाळा. तसेच आपल्या कुल अष्टमीला, अष्टमी हे प्रत्येक महिन्यातल्या 2 अष्टमी असतात, दुर्गा अष्टमी आणि कालाष्टमी. ही अष्टमी कुलदेवीला समर्पित हा दिवस असतो, म्हणून अष्टमीला आपल्या घरामध्ये कुलदेवीची अत्यंत प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. दुर्गा सप्तशती पाठाचं एक पाठ आपण जरूर आवर्जून ह्या दिवशी करू शकता. आणि अष्टमीला आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ समजा झालं करायला शक्य जमत नसेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीतला एक अध्याय तरी वाचून कुलदेवीची सेवा करू शकता. समजा ते पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कुलदेवीचा जो बीज मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं यथाशक्ती जप तुम्ही करू शकता. आणि तुम्ही हे जप करून बघा तुमच्या घरामध्ये किती सकारात्मकताचं वातावरण राहते. आई भगवतीला फक्त प्रेम, विश्वास आणि भक्तीने तुम्ही सेवा करा, तुमच्या कोणत्याही प्रश्न राहणार नाहीत. आई भगवतीच्या कृपा आशीर्वादाने सगळे प्रश्न तुमचे सुटतात. कुलदेवी ही आपल्या कुलस्वामिनी सेवा करायची असते आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रोज श्रीसुक्ताचं पाठ झालंच पाहिजे. श्रीसुक्त हे देवी भगवतीला समर्पित हा स्तोत्र आहे. त्याच्यामध्ये आई देवीचे सगळे काही त्या स्तोत्रामध्ये वर्णन केलेलं आहे, त्यांची स्तुती केलेली आहे. म्हणून धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचा रोज सकाळ संध्याकाळ एक पाठ झालाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर अष्टमीला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अन्नपूर्णा देवीचं स्तोत्र तुम्हाला माहितीच असेल, जो काही स्तोत्र येते ते म्हणू शकता, किंवा जर तुम्हाला मंत्र कोणते येत नसेल तर अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे ओम श्री अन्नपूर्णे देवी नमः ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. यथाविधी श्री अन्नपूर्णा देवी नमः ह्या मंत्राचा जप करा. घरामध्ये कधीही अन्न कमी पडणार नाही, घरातले भंडार सगळे भरून राहतात.
आणि आपल्याला कुलदेवीची सेवा वर्षातून एकदा तरी झाली पाहिजे. आपल्या कुलदेवीची मूळ पीठावर जाऊन आई कुलदेवीचा मान सन्मान झालाच पाहिजे. मान सन्मान म्हणजे वर्षातून एकदा तरी आपण आपल्या ज्या कुलदेवी आहे त्याच्या मुख्य पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरायची आहे. ओटी म्हणजे काय, नारळ, खण, त्या ओटीचे सामान, विडा, वेणी, पाळणा, खेळणा, त्याचबरोबर यथाशक्ती दक्षिणा, नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य हे सगळं घेऊन जायचं आहे. आणि सगळं ताट करून आपल्या घरातली जी देवी आहे, टाक आहे, ते टाकसुद्धा घेऊन जायचं आहे आणि मूळ पीठावर नेऊन आई भगवतीचं दर्शन करून आणायचं आहे. हे बघा, ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही एकदा तरी आपल्या कुलदेवी वर्षातून एकदा तरी जाऊन मानसन्मान आवर्जून करावा. आपल्या कुलदेवीचा मानसन्मान झालाच पाहिजे. घरामध्ये काही चांगल्या गोष्टी घडल्या तर आपण आपल्या कुलदेवीला जाऊन ते सांगून यायचं असतं आणि मानसन्मान करून यायचं असतं की आपलं चांगलं झालेलं आहे, तसंच चांगलं आपलं राहू द्या म्हणून कुलदेवीला विनंती करून यायची आहे. किंवा आपल्या घरामध्ये चांगले कार्य म्हणजे लग्न कार्य घडणार आहेत त्यावेळेसुद्धा आपलं काही चांगले कार्य होणार असेल तरीही जाऊन आपण कुलदेवीचं मान सन्मान करून आई कुलदेवीला आपलं सगळं चांगले कार्य घडू द्या म्हणून मान सन्मान करून आई भगवतीला सांगून यायचं आहे. हे कुलदेवीची वर्षातून एकदा तरी सेवा झाली पाहिजे. तर तुम्ही करत नसाल तर तुम्ही आवर्जून आई भगवतीचं मान सन्मान करा आणि एकदा तरी कुलदेवीला जाऊन तुम्ही आपलं मानसन्मान करून या. तर ही कुलदेवीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट लिहायला विसरू नका. शुभ दिवस जावो, तुमच्या सगळ्यांची चांगली इच्छा पूर्ण करो अशा गुरुचरणी वंदन करून आजचा व्हिडिओ समाप्त करूया. धन्यवाद.